केले.
सुप्रीम कोर्टानं आत्ताच जो निर्णय दिलेला आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर येत्या चार महिन्यात घ्याव्यात. सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती सूर्यकांत साहेब यांनी जो निर्णय दिला आहे त्याचा आम्ही ओबीसींच्या वतीने स्वागत करतो. कारण का दोन हजार बावीस पूर्वीचा जो ओबीसींचा आरक्षणाचा कोटा होता स्थानिक स्वराज्य संस्थांच्यामध्ये लोकप्रतिनिधित्वाचा, तो आहे असा त्यांनी कायम ठेवलेला आहे. मधल्या काळामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये ज्या केसेस दाखल झाल्या होत्या त्यानुसार ओबीसींची ट्रिपल टेस्ट करणं गरजेचं होतं. त्यासाठी लोकसंख्या हा एक घटक त्यातला महत्त्वाचा होता. ती जनसंख्या मोजली गेलेली नाही आहे. मधल्या काळात सरकारकडे आम्ही निधी मागितला, पण त्यावेळचे अर्थमंत्री आणि आत्ताचे अर्थमंत्री एकच आहेत. त्यांनी वारंवार निधीची घोषणा केली, पण प्रत्यक्षात जनगणनेसाठी निधी दिला नाही. त्यामुळे ही सुप्रीम कोर्टाची केस अशीच पेंडिंग राहिली. पण सुप्रीम कोर्टानं आता जाहीरपणे नमूद केले की ज्या काही केसेस असतील त्या चालू राहतील. जयंत भाटिया कमिशननं जो रिपोर्ट दिला होता तोही त्यांनी रद्दबदल ठरवला. त्यामुळे दोन हजार बावीस पूर्वीचं जे आरक्षण ओबीसी प्रतिनिधित्वाचं होतं ते असं कायम राहिल्यामुळं आम्ही या निर्णयाचं स्वागत करत आहोत.